लासलगाव टाकळी विंचूर शिवरस्त्यालगत असलेल्या डंपिंग ग्राउंडचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. या डंपिंग ग्राउंडमुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. रात्रीच्या वेळेस अनेकदा कचरा पेटवून दिला जात असल्याने नागरिकांना श्वासाचा त्रास होत असल्याने सुमतीनगर व अमृतनगर येथील रहिवासी ग्रामपंचायतीचे कचरा डेपोस पर्यायी जागा निर्माण करून द्यावी अशी मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत.
लासलगाव ग्रामपंचायतीच्या वतीने आपल्या पाठीमागे म्हणजेच सुमतीनगर आणि टाकळी लासलगावच्या शिवेवर जो डम्पिंग ग्राउंड चालू आहे, त्याचा प्रचंड प्रश्न या आजूबाजूच्या रहिवाशांना तयार झालेला आहे. गेल्या 10 ते 15 वर्षापासून डम्पिंग ग्राउंड इथे आहे आणि त्याचं दररोज आपण पाठीमागे जर बघितलं तर दररोज अशा प्रकारे कचरा जाळला जातो आणि त्याचं जे प्रदूषण आहे ते प्रचंड प्रदूषण हे आजूबाजूच्या परिसरात दिवस रात्र पसरत असतं. तसेच वरती गायी चरतात आणि गायी ज्या आहे त्यांच्या पोटातही प्लास्टिक जातं. आपण गाईला गोमाता म्हणतो, परंतु इथे ग्रामपंचायत मात्र या कुठल्याही बाबीकडे लक्ष द्यायला तयार नाही. तसेच हा कचरा डेपो जो आहे तो नदीच्या कडेला आणि शास्त्रीनगर बांधाऱ्याच्या कडेला टाकलेला आहे. त्याचं जे पाणी याच्यावर जे पाऊस पडतो, पाणी पडतं, ते सगळं किंवा तो कचरा उडतो आणि तो बांधाऱ्यात जातो. अशा प्रकारे इथं या कचरा डेपोचं मोठं प्रदूषण आजूबाजूच्या परिसरात झालेलं आहे. परंतु वारंवार ग्रामपंचायतीला अर्ज देऊन तसेच CO आणि पंचायत समितीला अर्ज देऊन अजूनपर्यंत त्याच्यामध्ये काही दुरुस्ती झालेली नाही. म्हणून येत्या 8 दिवसामध्ये जर यांनी डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न सोडवला नाही तर मी ग्रामपंचायतमध्ये या परिसरातील रहिवाशांना घेऊन जाऊन आंदोलन करणार आहे आणि ग्रामपंचायतमध्ये कचरा जाळण्याचं आंदोलन करणार आहे. तरी जर यांनी प्रश्न सोडवला नाही तर पुढचं आंदोलन आमचं पंचायत समितीमध्ये जाऊन आंदोलन करू, तिथं कचरा जाळू. त्यांनी लक्ष दिलं नाही तर शेवटी जिल्हा परिषदेत जाऊन आम्ही कचरा जाळण्याचं आंदोलन करू. परंतु हा प्रश्न आता ज्वलंत करून आणि त्याला मार्गी लावस्तोवर आम्ही थांबणार नाही.
लासलगाव येथून रवींद्र जाधव, Bharat 24 Taas.